नगरपालिकेत आमच्या डायरेक्ट मुख्यमंत्री, पालकमंत्री एवढं प्रचंड हस्तक्षेप.
नगरपालिकेचा कारभार सुरळीत करण्यासाठी, चांगला करण्यासाठी ते ते करण्याचे जे मला
नगरपालिकेत आमच्या डायरेक्ट मुख्यमंत्री, पालकमंत्री एवढं प्रचंड हस्तक्षेप.
जरूर करावं. मी स्वच्छ संसदीय भाषेत सांगितलेलं आहे. माझ्या कार्यकक्षेमध्ये पालकमंत्री म्हणून ज्या ज्या बाबी आहेत, नगरपालिकेचा कारभार सुरळीत करण्यासाठी, नगरपालिका ही राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येते. नगर विकास खातं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कामकाजावरती देखरेख करणं, ते कामकाज व्यवस्थित चालतंय का नाही हे बघणं, तिथं काय त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करणं, काही जादा आवश्यकता असेल कामांची तर ती देणं, हा घटनेनं कायद्यानं पालकमंत्र्यांना दिलेला अधिकार आहे. मी माझ्या अधिकार कार्यक्षेत्रात कार्यकक्षेत ज्या बाबी आहेत त्याच्या अधीन राहूनच काम केलेलं आहे. मी अवाजवी हस्तक्षेप कधीही कुठेही केलेला नाही.
नगरपालिकेत आमच्या डायरेक्ट मुख्यमंत्री, पालकमंत्री एवढं प्रचंड हस्तक्षेप. यासाठी आम्ही कराडकरांनी सगळ्यांनी मिळून, सगळ्या घटक पक्षांनी, आजी माजी नगरसेवक सगळे, बारीक सारीक सगळे मेळाव्याला न सांगता लोक साहेबांच्या घरी आले. ह्या दोन वर्षात, ह्या वर्षात तरी प्रचंड हस्तक्षेप. पालकमंत्र्याचा फोन येतो पीएचा, ते ह्याला टेंडर द्या. आज अधिकारी खुर्ची बसायला तयार नाही. सारखे वरनं पीएचा फोन, ते कॉन्ट्रॅक्टला द्यायचा, कॉन्ट्रॅक्टरनं त्या अधिकाऱ्याला द्यायचा, पीए बोलतोय. डायरेक्ट मुख्यमंत्री आमच्यासमोर मुख्यमंत्र्याचा फोन आला, हे टेंडर आम्ही सांगतो त्या माणसाला द्या म्हणून.
तरी तुमच्यावरती ठेकेदार ठेकेदारीचा आरोप केलेला आहे की ठेकेदारी पूर्णपणे तुम्ही हाताळताय.
झाले की मी बोललो ना, मला ठेकेदारी हाताळण्याची आवश्यकता नाही. ज्यांना कोणाला त्याची आवश्यकता असेल त्यांनी ते जरूर करावं. मी स्वच्छ संसदीय भाषेत सांगितलेलं आहे. माझ्या कार्यकक्षेमध्ये पालकमंत्री म्हणून ज्या ज्या बाबी आहेत, नगरपालिकेचा कारभार सुरळीत करण्यासाठी, चांगला करण्यासाठी ते ते करण्याचे जे मला अधिकार घटनेने दिले त्या अधिकाराच्या अधीन राहूनच मी काम करत आहे. ओके.